नमस्कार, श्रीराम समर्थ. मी विकास देवीदास लाड, राहणार सिन्नर, जिल्हा नाशिक. वास्तुविशारद बॅच क्रमांक 26 या वर्गाचा विद्यार्थी असून माझे गुरुवर्य वेदमूर्ती विद्यावाचस्पती डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांचा मी विद्यार्थी आहे. कालच्या वर्गामध्ये भूमीचा आकार या संदर्भात शिकवले. तर आपल्याला साधारणतः फक्त चौकोनी, आयताकृती या प्रकारचीच फक्त भूमीचे आकार माहिती आहे. पण शास्त्रांमध्ये भूमीचे एकूण 22 आकार सांगितले. तर त्यांचा आढावा आपण आज इथे बघणार आहेत. त्यामध्ये त्रिकोणी जमीन, त्रिकोणी आकाराची, चौकोनी आकाराची, शिवलिंगाच्या आकाराची, तबल्याच्या आकाराची, सर्पाच्या आकाराची, कावळ्याच्या आकाराची, वर्तुळाकार, अर्धवर्तुळाकार, डमरूचा आकार, अंडाकृती, षट्टाकार, भद्रासन, मृदुंगाकार, व्यजनाकार, शूर्पाकार, धनुष्याकार, षटकोनाकार, व्याघ्रमुखी, गोमुखी, विषमबाहू, चतुष्कोन आणि अष्टकोन इत्यादी प्रकारच्या भूमीचे आकार शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. धन्यवाद. श्रीराम समर्थ.